ओम शांती. चौदा डिसेंबर एकोणावीसशे सत्त्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे व्यर्थ आणि निगेटिव्हला अवाइड करून घेण्याचे पात्र बना. परमात्म प्रेम आनंदाचा झोका आहे. या सुखाच्या झोक्यात मुलं नेहमी झुलत राहतात. परमात्म प्रेम अनेक जन्माचे दुःख एका सेकंदात दूर करणारे आहे. परमात्म प्रेम सर्व शक्ती संपन्न आहे, ज्याने की निर्बल आत्मा शक्तिशाली बनतात. इतके श्रेष्ठ परमात्म प्रेम फक्त ब्राह्मण आत्म्यांच्याच वाट्याला येते. बाबा मुलांना नेहमी वरदान देतात, नेहमी परमात्म प्रेमाच्या झोक्यात झुलणारे अविनाशी रत्न भव. मुलांनी या झोक्यावरून कधीच खाली उतरू नये मनाने, असं बाबांना वाटते. सर्व ब्राह्मण मुलांना बापदादांनी जन्मताच तिसरा डोळा दिला आहे. कधी कधी पुरुषार्थ करता करता हा तिसरा डोळा थकून जातो आणि बंद होतो. मायाजवळ पर दुरांदेशीवाली नजर आहे, ती दुरूनच पाहून घेते. बाबा म्हणतात माया पण आता थकलेली आहे, पण मुलं आव्हान करतात तर तीही मुलांचे मन मोडत नाही आणि मुलांजवळ येऊन जाते. तशी तर माया अनेक रूपांनी येते. बाबा मुलांना विचारतात, नेहमीसाठी मास्टर सर्वशक्तिमान आहात की कधी कधी आहात? मुलांमध्ये नेहमीसाठी उत्साह राहायला पाहिजे. कशीही आत्मा आली, समोर आली तरी त्यांच्यामध्ये उत्साह भरला भरता आला पाहिजे. बाबा म्हणतात मध्ये मध्ये ड्रामा पेपर घेईलच, म्हणून दृढ राहायचे आहे. संकल्परूपी पाय हलू द्यायचा नाही, अचल राहायचे आहे.
एक बल, एक भरोसा. काहीही झाले तरी दृढ राहायचे आहे. मग बाबाही मदत करतात. विश्वास ठेवायला पाहिजे की हे काळे ढग जाण्यासाठीच आले आहेत. हेही दिवस जातील. जितके जितके वेळेच्या जवळ जाऊ तितके तितके हिसाब किताब, संस्कार, स्वभाव समोर येतील. कारण सगळे इथेच चुकतू करायचे आहे. ह्या गोष्टी म्हणजेच यमदूत आहेत. मरायच्या वेळेस यमदूत दिसतात असं म्हणतात. ज्यांना धर्मराजपुरीमध्ये जायचे नसेल त्यांना सगळे हिसाब किताब इथेच चुकतू करायचे आहे. लोकही असं मानतात की मरायच्या वेळी जुन्या गोष्टी सगळ्या आठवतात आणि मग त्या आत्म्याला त्रास होतो. काही लोक म्हणतात खा प्या आणि मजा करा, उद्याचं कोणी पाहिलंय. पण नकळतही कोणाला काही त्रास झाला तर सजा मिळणारच ना. कारण कोणताही संकल्प, कोणतंही कर्म केलं तर त्याचं फळ मिळतेच. मग चांगलं केलं तर त्याला फळ म्हणतात आणि खराब केलं तर त्याला सजा म्हणतात. नियम तर असाच आहे ना, जे केलं तेच परत मिळते. काटे पेरले तर फुलं कुठून येणार? जितके केले तितकेच परत मिळते आणि जसे केले तसेच परत मिळते. पण जितके आपण उशीर करू तितके त्याचे व्याज वाढेल. आजकाल फक्त धन उसनं घेतलं त्याच्यावरच व्याज ठेवतात, पण प्रत्येक गोष्टीचे व्याज असते. म्हणून बाबा म्हणतात, कोणतेही कर्म अवगुणाच्या आधाराने केले तर त्याचे पाप कर्म बनते. म्हणून न्यारे आणि प्यारे बना. यासाठी स्वतःच्या उडती कलेने सकाश देऊन परिवर्तन करायचे आहे. भीती वाटली की हातातील शस्त्र खाली पडते. तसेच परिस्थितीला घाबरले की शस्त्र आणि शक्ती खाली पडतात. म्हणून नेहमी त्रिकालदर्शी बनून निर्णय घ्यायला पाहिजे.
ब्राह्मणांमध्ये आपसात संबंधात निर्भय नाही बनायचे, मायापासून निर्भय बनायचे. कोणी कसाही असो, आपल्या मनात सगळ्यांसाठी शुभ भावना, स्नेह असायला पाहिजे. स्वतःला बदलून मग दुसऱ्यांना बदलवायचे आहे. म्हणजे बदलवायचे नाही, आपल्याला पाहून ते लोक आपोआपच बदलतील. असंभव शब्द ब्राह्मणांच्या डिक्शनरीमध्ये नाहीच आहे. स्नेहमुळे काहीही असंभव संभव करता येते. दृढ संकल्प करायला पाहिजे, मला परिवर्तन करायचेच आहे. बाबांनी टीचरचे काम सांगितले. कोणी रडत आलं तर तो हसत जायला पाहिजे. कोणी परेशान आला तर तो शानमध्ये स्थित झाला पाहिजे. बाबा मुलांना म्हणतात, कधी परेशान झालेच तर पटकन बाबांशी कनेक्शन जोडून रूह रुहान करून स्वतःला ठीक करा. ओम शांती.